हॅलो डिअर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि अनेकांच्या मनात असलेला विषय समजून घेणार आहोत. हस्तमैथून केल्याने स्पर्म काउंट कमी होतो का? यावर प्रसिद्ध क्लिनिकल Sexologist Dr.Umesh Mundada काय सांगतात हे आज आपण जाणून घेणार आहोत. Dr.Umesh Mundada हे आशाकिरण सेक्स क्लिनिकचे संस्थापक असून 1985 पासून या क्षेत्रात कार्यरत आहे. गेल्या 40 वर्षांपासून ते महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर अशा अनेक शहरांमध्ये क्लिनिकमध्ये असतात. यासोबतच मानसिक स्वास्थ्याचे मार्गदर्शन देतात. त्यांची मुख्य शाखा संभाजीनगरमध्ये आहे, जिथे ते सोमवार ते शुक्रवार असतात आणि पुणे मुंबईमध्ये ते शनिवारी आणि रविवारी उपलब्ध असतात. हा एक अतिशय संवेदनशील विषय आहे. यावर Dr.Umesh Mundada सांगतात की हस्तमैथून ही एक नैसर्गिक आणि सामान्य शारीरिक प्रक्रिया आहे. अनेकांना वाटतं की हस्तमैथून केल्याने शरीरातील स्पर्म म्हणजेच शुक्राणूंची संख्या कमी होते आणि त्यामुळे प्रजनन क्षमता खराब होऊ शकते. पण वैद्यकीय दृष्टिकोनातून पाहिलं तर शरीरात शुक्राणूंचं उत्पादन सतत चालू असतं आणि जर शरीराने एकदा स्पर्म सोडला तर लगेच नवीन स्पर्म तयार होतात. त्यामुळे नियमित पण संतुलित प्रमाणात हस्तमैथून केल्याने स्पर्म काउंट कोणताही दीर्घकालीन किंवा नकारात्मक परिणाम होऊ शकत नाही. होय, जर हस्तमैथून फार वेळा आणि खूप जास्त प्रमाणात केलं, म्हणजे एखाद्या दिवशी अनेक वेळा केलं, तर तात्पुरता स्पर्म काउंट कमी होऊ शकतो, पण तो एकदम कमी होत नाही आणि हे कमी होणं केवळ तात्पुरतं असतं. शरीराला पुन्हा नवीन शुक्राणू तयार करण्यासाठी काही वेळ लागतो आणि नंतर स्पर्म काउंट परत सामान्य होतो. किंबहुना Dr.Umesh Mundada यांचा असा सल्ला आहे की हस्तमैथुनाच्या बाबतीत संतुलन राखणं फार महत्त्वाचं आहे. हस्तमैथुनामुळे शरीरातील ऊर्जा कमी होणार नाही आणि नाहक भीतीने या नैसर्गिक क्रियेपासून दूर राहण्याचे कारण नाही. अनेक वेळा समाजातील गैरसमज आणि चुकीच्या माहितीमुळे लोकांमध्ये हस्तमैथुनाबाबत भ्रम तयार होतात. प्रत्यक्षात योग्य प्रकारे आणि योग्य प्रमाणात केलेल्या हस्तमैथुनामुळे सामाजिक तणाव कमी होण्यास मदत होते आणि हे एका प्रकारचे शरीराची गरज भागवण्याचा प्रयत्न असतो. स्पर्मची गुणवत्ता आणि स्पर्म काउंट यावर फक्त हस्तमैथूनचा परिणाम नाही, तर आपली एकूण जीवनशैली, आहार, व्यायाम, झोप आणि मानसिक तणाव यासारख्या अनेक घटकांचा प्रभाव असतो. जर एखादा व्यक्ती धूम्रपान करतो, त्याला मद्यपानाची सवय आहे, तणावाखाली त्याचं आयुष्य आहे किंवा योग्य आहार घेत नाही, तर त्याचा स्पर्म काउंट गुणवत्ता ही नकारात्मक होऊ शकते, कमी होऊ शकते. त्यामुळे जर आपण आपल्या प्रजनन आरोग्यावर लक्ष ठेवायचं असेल तर फक्त हस्तमैथुनावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी आपलं पूर्ण जीवनशैली सुधारण्यावर भर देणं आवश्यक आहे. डॉक्टर मुंदडा यांचं असं म्हणणं आहे की हस्तमैथुनाची कोणतीही नकारात्मक फक्त मिथिकांवर आधारित आहे आणि त्याला शास्त्रीय आधार नाही. मात्र जर कोणालाही आपल्या हस्तमैथुनाच्या सवयीमुळे मानसिक त्रास होतो किंवा ती सवय नियंत्रित न राहता दिवसातून अनेक वेळा होत असेल, ज्यामुळे त्यांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम होत असेल, तर अशा परिस्थितीत तज्ज्ञांकडून समुपदेशन घेणं गरजेचं आहे.
अशा वेळी डॉक्टर उमेश मुंदडा आणि आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये योग्य मार्गदर्शन मिळू शकतं. तुम्ही लक्षात ठेवा की शरीर आणि मन दोन्हीही स्वास्थ्य महत्त्वाचं असतं आणि हस्तमैथून एक नैसर्गिक गरज भागवणारी क्रिया आहे. फक्त तिला संतुलित स्वरूपात स्वीकारणं आणि आपल्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला हस्तमैथून किंवा स्पर्म काउंट बाबत आणखी काही प्रश्न असतील तर आशाकिरण सेक्स क्लिनिकच्या तज्ज्ञांशी संपर्क साधा, अजिबात संकोच करू नका. सो गाईज, मला आशा आहे की उमेश मुंदडा यांच्या मार्गदर्शनाने तुम्हाला हस्तमैथून आणि स्पर्म काउंटबद्दलची जी काही माहिती दिली तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे प्रश्न आणि तुमचा अभिप्राय कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही तुमच्या आरोग्यासाठी असेच अनेक माहितीपूर्ण विषय सतत घेऊन येत असतो. त्यामुळे धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, स्वस्थ राहा.